तर नमस्कार गाईज, मी Saurav dhande तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओवर. तर आज आपण आहे अमरावतीच्या सिटी रेल्वे स्टेशनमध्ये. तर तुम्ही इथं आले तर तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला पार्किंग लावावं लागेल. तर पार्किंगसाठी इथं व्यवस्था केलेली आहे. तर इथं एक व्यवस्था आहे तुमची आणि नंतर एक त्या साईडला पण टू व्हीलरची व्यवस्था केलेली आहे. तिथं तिथं फोर व्हीलरची व्यवस्था आहे आणि तिथं टू व्हीलरची व्यवस्था आहे. तुम्ही इथून तिथं दहा रुपये चार्ज आहे वाटते टू व्हीलरचा आणि वीस रुपये चार्ज आहे फोर व्हीलरचा. तर तुम्ही त्यांना देऊन तुमची गाडी पार्क करू शकता. तर हे तुम्हाला तिकीट दर पाहायला भेटते. तर इथून तुम्ही ऑनलाईन रिझर्वेशन करू शकता, अजून इथून अर्जंट तिकीट काढू शकता. तर अमरावती सिटीमधून तुम्हाला तिरुपती, पुणे आणि मुंबई जाण्यासाठी तुम्हाला ट्रेन भेटतील. मेन ट्रेन हेच आहेत तीन, नंतर अजून तुम्हाला दोन तीन ट्रेन लागतात, जशी जबलपूर झाली, अमरावतीमधून जबलपूर जाणारी ट्रेन. तर इथून तीन प्रकारच्या ट्रेन लागतात. जर तुम्हाला अजून अजून समजा दुसऱ्या जा जागी जायचं असेल तर तुम्हाला इथून पंधरा किलोमीटर अमरावती सिटीमधून पंधरा किलोमीटर बडनेरा स्टेशन आहे. तिथं जाऊन तुम्हाला प्रत्येक जागी जाणारी ट्रेन मिळून जाईल. इथं तुम्ही एक अजून बघसाल तर इथं तुम्हाला बघायला भेटेल की इथचे जे प्लॅटफॉर्म आहेत ते एकदम क्लीन आहेत. तर आता तुम्ही बघू शकता की इथं टोटली सर्व क्लीन आहे, कारण की इथं जास्त काही गर्दी नसते. गर्दी नसते त्या कारणानं मग लोक इथं कचरा करत नाही, कचरा करायचा विषयच आला नाही. तर इथं प्रत्येक प्लॅटफॉर्म आणि इथून गाड्या धुतल्या जातात. म्हणजे आता मेन स्टेशन याचा इथूनच गाड्या लागतात डायरेक्ट, प्रॉपरली इथूनच गाड्या लागतात. इथून तुम्हाला दुसऱ्या जागी जाणारी गाडी लागेल. अमरावती टू जबलपूर झाली, अमरावती पुणे झाली, नंतर अमरावती टू मुंबई झाली, अशा गाड्या लागतात इथून. तर ह्या गाड्या इथून लागल्यामुळं इथून टोटल क्लीन करून जातात गाड्या. इथून आता एक ट्रेन लागलेली आहे जबलपूरची. गाडी आहे अमरावती टू जबलपूर बावीस अठरा एक ही गाडी आता लागलेली आहे. इथं इथं तुम्हाला तीन प्लॅटफॉर्म जर बघायला भेटतील तर एक नंबरचा प्लॅटफॉर्म, दोन आणि तीन नंबरचा प्लॅटफॉर्म, तीन प्लॅटफॉर्म आहेत इथं. तर सध्या आपली ट्रेन बिन काही नाही आहे, आपण फक्त व्ह्यूज काढायसाठी आलो होतो. तर मी सध्या बाहेरच बसेल आहे. जर तुम्ही इथं समजा रिझर्वेशन करता अमरावतीमधून, अमरावतीमधून जर तुम्हाला कुठं जायचं असेल बाहेरगावी तर तुम्हाला इथून वेटिंग रूम भेटते. वेटिंग रूममध्ये तुम्ही बसू शकता. महिलांसाठी वेगळं आहे आणि पुरुषांसाठी वेगळं आहे. तर तिथं जाऊन तुम्ही बसू शकता. तिथं चार्जिंगची व्यवस्था सर्व तुम्हाला भेटायला म्हणजे बघायला भेटते. तर ते तुम्हाला दाखवतोच मी पुढे व्हिडिओमध्ये.
मी असं ऐकलं आहे की अमरावती स्टेशन जे आहे ते मध्य रेल्वे अंतर्गत अमरावती स्टेशनमध्ये सगळ्यात जास्त महिला वर्ग काम करते म्हणून. काय माहीत आता. तर आता मी बघितलं की इथून अमरावतीमधून वर्धा गाडी पण लागते. आणि एक चांगली गोष्ट अशी आहे आपल्या अमरावतीकरांसाठी की आता स्टेशन जास्त मोठं नाही आहे, पण तरी पण आपल्याला चांगल्या चांगल्या ठिकाणी म्हणजे दुसऱ्या चांगल्या सिटीमध्ये जाण्यासाठी गाडी भेटते. स्टेशन काही जास्त डेव म्हणजे डेव्हलप खूप आहे, फक्त एवढंच आहे की गाड्या जास्त नाही आहेत. पण मोठमोठ्या गाड्या जशी मुंबई, पुणे, अजून तुम्हाला सांगितली तिरुपती, अजून जबलपूर, वर्धा अशा जाणाऱ्या गाड्या आहेत. चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. तर आपण आता स्टेशन बघितलं, अजून टोटल तुम्हाला व्ह्यू दाखवला, अमर अजून तुम्हाला पार्किंग दाखवली. तर आपण आता ट्रेनचे टायमिंग बघून घेऊ. तर आपल्याला पहिले भेटते पुणे एक्सप्रेस. पुणे एक्सप्रेस भेटते आपल्याला इथून लागते शनिवारी लागते आणि सोमवारी लागते. इथून तुम्हाला सुरत जाणारी गाडी लागते सोमवार, शुक्रवार आणि रविवार, तीन दिवसात सुरत जाणाऱ्या गाडीचे, आणि सकाळी नऊ वाजता लागते ते. आणि पुणे जाण्यासाठी ट्रेन लागते इथं सोमवार आणि शुक्रवार दोन दिवसात तिचे, आणि ते संध्याकाळी साडेसहा वाजता लागते. आणि डेली डेली जाणारी ट्रेन आहे मुंबईची. मुंबईची ट्रेन तुम्हाला संध्याकाळी सात वाजता लागते. तर हे तिचे टायमिंग आहेत. अजून अजून एक अजनी जाण्यासाठी ट्रेन लागते इथं, इथून अमरावती टू अजनी लागते. ते सोमवार ते शनिवार राहते. तिचा संध्याकाळचा टाईम वाटते साडेसहाचा. अजून तुम्हाला इथून पुणे एक्सप्रेस, अजून एक पुणे स्पेशल गाडी लागते सुपरफास्ट, ते लागते तुम्हाला शुक्रवारी, शुक्रवारी सहा वाजता लागते वाटते. तर अशा चार पाच ट्रेन लागतात इथून. अजून स्पेशल गाडी सांगितली तुम्ही तिरुपती लाग जाते इथून, तर तिरुपतीचा टायमिंग आहे सकाळी पावणे सातचा टायमिंग आहे तिचा, आणि ते सोमवार आणि शुक्रवार दोन दिवस जाते. अमरावतीमधून अजनी जाणारी ट्रेन जी आहे ती सोमवारपासून तर शनिवारपर्यंत लागते आणि तिचा टायमिंग सकाळी सातचा आहे. नोट करून घ्या. आपण आता चाललो आहे रूमवर. तर आपण आता आपल्या व्हिडिओला करू एंड. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तर आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.